चालणं, धावणं, उड्या मारणं, नाचणं, जिना चढणं, गाड्यांवर प्रवास करणं, दिवसभर उभं राहून काम करणं किंवा खुर्चीवर बसून कधीकधी पाय लोंबकळत ठेवून धावपळीचा जॉब करणं, कितीतरी कष्टाचे कामं आपले पाय करत असतात, हो की नाही? ह्या आपल्या पायांमुळेच आपण पूर्ण तारुण्य आणि वृद्धापकाळाच्या जवळपास चालू फिरू आणि कष्ट करू शकतो. परंतु एक काळ असा येऊन जातो, पायांना सूज यायला लागते, पायांची झीज व्हायला लागते, गुडघेदुखी, टाचादुखी, बोटं सुजणं असं व्हायला लागतं. आणि आपण म्हणतो वयामानामुळे तर होणारच, परंतु हे टाळून पायांची काळजी कशी घेता येईल, असं काय करता येईल की अगदी शेवटच्या श्वासापर्यंत पण चालणं, धावणं, जिना चढणं, उतरणं, स्वतःच्या स्वतः भारतीय शौचाच्या पद्धतीमध्ये शौचाला बसता येणं आणि उठता येणं, नाही काही तर किमान भाजी घेऊन येणं, अशा स्वतःचे कामं स्वतः करता येतील. थोडक्यात आपल्याला देवाने दिलेल्या या सुंदर जी शरीरातली संरचना आहे ते म्हणजे आपले पाय, यांना मजबूत आणि टिकाऊ कसं करता येईल हे सांगण्याचा आजच्या व्हिडिओचा प्रयत्न आहे. नमस्कार, मी आहे डॉक्टर मेघा अत्रे. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे याच्यामध्ये योगा आहे, आहार आहे, आधुनिक शास्त्राचे विचार आणि ayurved पण आहे. तर सर्वप्रथम आपण काय काय करू शकतो पायांची काळजी घ्यायला? तर सगळ्यात पहिले जे कोणी तरुण जर आपले व्हिडिओ बघत असतील तर साधारण वय वर्ष पंचवीस पासूनच पायांची काळजी घ्यायला सुरुवात केली पाहिजे. तुम्ही किती वेळ द्यायला पाहिजे? फक्त पाच मिनिट सकाळी, पाच मिनिट सायंकाळी. म्हणजे काय, तर तुम्ही जर समजा सिम अगदी साधा पीटीचा व्यायाम करत असाल तर त्या जोडीला सायकल चालवणे किंवा पोहणे किंवा सूर्यनमस्कार किंवा चालणे, जोर बैठका यासारखा कुठलाही व्यायाम पाच मिनिट तरी कमीत कमी सकाळी करावा आणि रात्री जेवण झाल्यानंतर कमीत कमी पाचशे पावलं चालणे हा अगदी बेसिक व्यायाम आहे. हा पंचवीसशे पासून सगळ्यांनी आवर्जून पाच दहा मिनिट तरी करायला हवा, जेणेकरून होत नाही आणि पायाच्या स्नायूंची ताकद खूप चांगली टिकते. दुसरं, आपले जे पायाचे स्नायू आहे, हाडं आहे, हे दिवसभर चलनवलनाचं काम करतात. पण तुम्हाला माहिती आहे हे काम अतिशय जास्त एनर्जी घेणारं असतं. शिवाय याच्या जोडीला रक्तप्रवाह हा हृदयाच्या दिशेने फेकला जातो गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध, आणि चांगला ऑक्सिजन, चांगला ग्लुकोज, चांगल्या पद्धतीचं हे रक्ताद्वारे संपूर्ण पायाच्या अंगठ्यापासून तर संपूर्ण शरीरात पसरवलं जातं. यामध्ये देखील रक्तवाहिन्या पण थकत असतात. इथे हाडं, मसल्स, आपल्या वाहिन्या म्हणजे ज्या ब्लड वाहून नेतात त्या आर्टरीज आणि व्हेन्स यांचं आरोग्य अगदी शेवटपर्यंत जर टिकवायचं असेल तर रोज रात्री झोपताना किमान पाच मिनिट साधं तीळ तेल तरी जिरवायला पाहिजे, जेणेकरून अतिरिक्त वात वाढत नाही, झीज थांबते आणि स्नायूंचं आरोग्य वाढतं.
जे उभं राहून काम करणारे आहे, जसं कुकिंग करणारे, बेकरी व्यवसायात असणारे किंवा दुकानदार, जे लोंबकळत जाणारे म्हणजे टू व्हीलर खूप जास्त प्रमाणात चालवणारे किंवा कंडक्टर ज्यांचं उभं राहूनच काम करतं किंवा काम असतं किंवा जे जास्त प्रवासाच्या ठिकाणी काम करतात जसं ड्रायव्हर आहे किंवा झोमॅटो स्विगीवाले आपले बांधव आहेत, ह्या सगळ्यांना पुढे पुढे जाऊन हातपाय दुखायला लागतात. त्याच्यातून संधिवात किंवा त्याच्या जोडीला खूप जास्त प्रवासामुळे झालेल्या झिजेमुळे वाताचे त्रास आणि पोटाचे विकार निर्माण होतात. मग याला उपाय काय? तर याला उपाय असा आहे की यांनी अजून पाच मिनिट जास्त म्हणजे कमीत कमी दहा मिनिट पूर्ण पायांना व्यवस्थित रात्री झोपताना हलक्या हाताने कोमट तेल अगदी प्रत्येक ऋतूमध्ये, प्रत्येक महिन्यात, प्रत्येक दिवशी जिरवायला पाहिजे, जेणेकरून दिवसभर जे त्यांचं कष्ट होतात त्याला बॅलन्स केलं जाईल आणि त्यांच्या शरीरात जी नैसर्गिक आणि कामामुळे होणारी झीज अशा दोन्ही प्रकारे होणाऱ्या डिस्ट्रक्शनचं, झिजेचं प्रमाण नियंत्रणात आणता येईल. मी असं दैनंदिन व्यवहारात जवळपास दररोज बघते की ज्या व्यक्तींना जास्त प्रमाणात गाडी चालवणं किंवा उभं राहणं आहेच, यांना वय वर्ष पस्तीस जर संपलं तिथून पुढे हातापायांचे किंवा पोटाचे विकार होतातच. हे विकार जवळपास सत्तर टक्के तेल मालिशने आणि नव्याण्णव टक्के हे पंचकर्माने रोखले जाऊ शकतात. त्याच्यासाठी तुमच्या जवळच्या वैद्याची मदत घ्यायला हवी. तिसरं आहे की मार लागला आणि त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं गेलं तरी दुःख तरी देखील पुढे जाऊन त्या माराचा त्रास होतो. अशा वेळेस जर तुम्हाला मार लागला तर पण जर फ्रॅक्चर नसेल अशा वेळेस हळद, मीठ, सुंठ याचा मिश्रणाचा कोमट लेप करून त्या माराच्या ठिकाणी लावावा, ज्याने सूज ओसरते. सूज ओसरल्या गेल्यानंतर निर्गुंडी तेल किंवा बला तेल, बला अश्वगंधादी तेल, काहीच नाही तर आपलं खोबरेल तेल कमीत कमी सात दिवस लावावं, जेणेकरून जी माराची जागा असते ना ती भरून यायला, तिथल्या पेशींना जे जबरदस्त डिस्ट्रक्शन झालेलं असतं ते पुन्हा कन्स्ट्रक्शन व्हायला, रक्तवाहिन्यांची सूज ओसरायला मदत होते. हे दिसताना उपाय खूप सोपे दिसतात पण आपण करत नाही, हे करून पाहायला पाहिजे. आणि के-, हे जर उपाय केले तर पुढे जाऊन त्या ठिकाणी होणारा त्रास हा नक्की टाळता येतो. आता हे झालं बाहेरचे उपचार, जसं तेल मालिश आहे, शेकणं आहे, व्यायाम करणं आहे. आता आतील उपचार काय, तर सगळ्यात महत्त्वाचं औषध काय माहिती आहे? तुमचा आहार. बरोबर, आहार ज्यांचा व्यवस्थित असतो ना त्यांचं पोट व्यवस्थित राहतं आणि पोट व्यवस्थित राहिल्यावर आजार शक्यतो शरीरात शिरतच नाही. सर्वंकष आहार पाहिजे, गोड, आंबट, तुरट, तिखट, खारट, साही रसांचा समावेश असणारा आहार पाहिजे, चुरून मुरून पाहिजे, ज्याच्यामध्ये पूर्ण धान्य पाहिजे, कोंडायुक्त गव्हाची पोळी पाहिजे किंवा भाकरी पाहिजे, गाईच्या तुपाचा समावेश पाहिजे, अधूनमधून दही, ताक असे प्रोबायोटिक घटक असणारे पण पदार्थ पाहिजे. अवेळी भुकेच्या वेळेस काळे मनुके, एखाद दुसरा बदाम, खजूर, अंजीर आणि ताजं फळ हे देखील आहारात गेले पाहिजे. तुम्ही जरूर बघा की तुमचा आहार कशा प्रकारे आहे. आहार जर व्यवस्थित असला तर व्हिटॅमिन डेफिशियन्सी किंवा आपली जी शरीरात होणारी झीज आहे ही भरून निघते. प्रत्येक वेळेस तुम्ही बाहेरच्या गोळ्यांवर अवलंबून राहू शकत नाही. आहार हे सर्वंकष पहिलं घरातलं औषध आहे. ऋतूनुसार आहार घेणं हे सुद्धा औषध आहे. चौथं असं आहे की पोट पूर्ण साफ झालं पाहिजे. मलबद्धता असते त्यांना पिंडिकोद्वेष्टन सांगितलं आहे, म्हणजे त्यांच्या हातपायाच्या पोटऱ्या खूप दुखतात. असं म्हणतात की ज्यांचं पोट आजारी असतं ना त्यांचं सगळं मन त्या पोटातच असतं. तसं होऊ नये याच्यासाठी ज्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही त्यांनी वैद्याकडनं आपली प्रकृती, आपल्या कामानुसार कसा आहार असावा, कुठले पदार्थ टाळावे, कुठले पदार्थ जास्त सेवन करावे हे जाणून घ्यावं, म्हणजे जेणेकरून सतत सतत पोट साफ होण्याच्या औषधांची गरज पडत नाही. आणि पोट साफ जर झालं तर वात विकृत बनत नाही. विकृत वात हा हाडांतून झीज खूप फटाफट वाढवतो. वाताचे आजार आणि वाढलेला वात हा हाडांच्या झिजेचं आयुर्वेदानुसार अतिशय महत्त्वाचं आणि प्रमुख कारण सांगितलेलं आहे. त्यामुळे वात नियंत्रण करणं हे जेवणामध्ये तेल तूप घेणं, अंगाला तेल लावणं, योग्य व्यायाम करणं आणि आहार ह्या जोडी ह्या गोष्टींमध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. आताच्या सध्या आधुनिक बदललेल्या जीवनशैलीनुसार वाढलेल्या मोबाईलच्या अतिरिक्त परिणामामुळे यामध्ये अजून एक कारणाचे भर पडलेले आहे, ते म्हणजे जागरण. ज्या लोक खूप जास्त प्रमाणात जागरण करतात त्यां त्यांचं शरीर हे नवीन धातू बनण्याला सक्षम राहतच नाही. शरीरामध्ये खूप कोरडेपणा, वात अधिकाधिक निर्माण होतो आणि सकस आहार जरी घेतला तरी त्याचं पचन उत्कृष्ट होत नाही. त्यामुळे जे खातात ते अंगी लागत नाही. म्हणून योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात झोप घेतली पाहिजे. झोप हे तुमचं शरीर भरून काढण्याचं पण काम करते. एकदा ज्यांना हातपाय दुखतात, अगदी लहानापासून वयस्कर असणारे, त्यांनी जरूर हे सगळे पॉईंट चेक करा की आपण व्यायाम करतो का, आपला आहार व्यवस्थित आहे का, आपण बाहेरचं किती खातो, झोप व्यवस्थित होते का आणि किमान पाच मिनिटं तरी आपण सर्वांग स्नेहन करतो का. जर तुम्ही हे सगळं व्यवस्थित करत असाल तरीही कमी असेल तर तुमच्या शरीराची जी प्रकृती आहे त्याच्यानुसार तुम्हाला काही रसायन औषधं घेण्याची गरज आहे, जसं अश्वगंधा आहे, शतावरी आहे, गोखरू आहे, गुळवेल आहे, याच्यासारखे विविध औषधं आहे. हे मात्र तुम्ही वैद्याच्या सल्ल्याने घेऊ शकता. यावर मी व्हिडिओ पण बनवलेले आहे, ते खाली लिंकमध्ये जरूर टाकते, तुम्ही ते ते व्हिडिओ बघा. आपल्याला हा पदार्थ चालणार आहे का त्याचा विचार करूनच घ्यावा. आणि कुठलंही ayurvedic औषध घेताना त्याआधी एकवीस दिवस घेऊन बघावं. त्रास होत असो नसो सात दिवस त्याला गॅप द्यावा, कारण कुठल्याही गोष्टीचे योग्य परिणाम किंवा अतिरिक्त परिणाम हे आपल्याला एकवीस दिवसांमध्ये लक्षात येतात. आणि कुठल्याही गोष्टीची आहाराव्यतिरिक्त जे औषध असतात त्याची शरीराला सवय नको. बरं, याही व्यतिरिक्त समजा एखादा जण की आम्ही सकाळी सकाळी शतावरी घेतो, अश्वगंधा घेतो किंवा रात्री ज्येष्ठमध घेतो, दूध घेतो, दही घेतो, जेवण व्यवस्थित करतो, तरी आमचे हातपाय दुखतात. त्यांच्या शरीरामध्ये वात आणि पित्त दोष खूप जास्त प्रमाणात निर्माण होतात आणि त्यामुळे त्यांच्या शरीरात झीज जास्त होते. अशा वेळेस मात्र वात कमी करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी औषधच आवश्यक असतात. तुम्ही इमर्जन्सीमध्ये नक्की तुमच्या जवळच्या हाडांच्या डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेऊ शकतात, परंतु तुम्ही आयुर्वेदाकडनं तुमची दिनचर्या समजून घेऊ शकता, तुमचा आहार समजून घेऊ शकतात आणि रसायन औषधं तुमच्या प्रकृतीला सूट होईल असे समजून घेऊ शकतात. म्हणून दोन्ही पॅथींची मदत घ्या, ॲलोपॅथीची पण मदत घ्या जेणेकरून इमर्जन्सी टाळली जाईल, आणि दुसरी गोष्ट आयुर्वेदाचीही मदत घ्या जे तुमच्या आहारासाठी, रसायनासाठी, इन बिल्डिंगसाठी कामा येईल. तर आहा-, हाडांचे जे विकार वाढतात पस्तीसशी चाळीशी नंतर ते सुरुवात होते, काही काहींना चाळीशी नंतरच वाढायला लागतात. ते नियंत्रणात आणणं हे आपल्या हातात असतं. प-, ते नियंत्रणात आणण्यासाठी पहिली गोष्ट ही की तुमचा हातपाय दुखताय किंवा मुंग्या येताय किंवा सुजताय हे कधी केव्हा होतं हे जाणून घ्या, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, पेन किलर घेऊ नका, योग्य डॉक्टरांकडनं योग्य सल्ला घ्या, डॉक्टरांवर विश्वास ठेवा, त्या गोष्टी करून बघा, उपाय नाही आला तर दुसऱ्या डॉक्टरांचा जरूर सल्ला घ्या. आणि दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी तुमच्या हातात आहे ना, तुमच्या घरात आहे, सहज आहे, त्याचा आळस करू नका. आपण काय करतो, डॉक्टरांकडे पैसे देतो, औषधांवर पैसे खर्च करतो आणि अशी अपेक्षा करतो ना त्यांनीच आपल्याला बरं केलं पाहिजे. आपणही स्वतःला स्वतः बरं करण्यासाठी आणि बरं सातत्याने राहण्यासाठी प्रयत्न करायला हवे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. तुमच्या जवळचे ज्या व्यक्तींची अतिशय धावपळ आहे त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि सगळेजण आपण आपल्या आरोग्यावर एकत्र काम करूया. धन्यवाद.